तो आहे आपला कोणता विषय? ब्रह्मतत्वाची उपासना केली जाते. समाधी ब्रह्म ब्रह्म तत्वोपस्थे उच्यते. समाधी ब्रह्म म्हणजे काय, असमाधी ब्रह्म म्हणजे काय? जो भ्रम निष्फल असतो त्याला काय म्हणायचं? विसंवादी भ्रम. आणि ज्या ब्रह्माला फल मिळते त्याला संवादी ब्रह्म म्हणतात. परमार्थ करणं आहे सुद्धा काय आहे, पण त्याला फल आहे. मध्ये आपल्याला कशावरून कळतं हे सगळं? शास्त्रावरून. आता शास्त्रामध्ये दोन वाक्य आहे, एक अवांतर वाक्य आणि एक कोणतं अवांतर वाक्याने परोक्ष ज्ञान होत आहे, महावाक्याने आहे. मग महावाक्याने सुद्धा अपरोक्ष ज्ञान व्हायला पाहिजे, पण होत नाही. का होत नाही? कारण त्याचं सामर्थ्य आहे ना, तत्व. मग अपरोक्ष ज्ञान व्हायला पाहिजे. पण ज्या अर्थी अपरोक्ष ज्ञान होत नाही त्या अर्थी काहीतरी प्रतिबंध असला. त्या प्रतिबंधाचा कोणता प्रतिबंध असतो त्याच्याकरता काल होऊन गेलं आपल्या 2 दिवस बंद होता. देहाला आत्मा समजणे हा प्रतिबंध आहे. देहाध्यात्म विज्ञान तो जागृत नाटत्वात नक्षमते ब्रह्मतीर्थता. जोपर्यंत हा भ्रम आहे तोपर्यंत जरी महावाक्य कानावरती आलं तरी मी ब्रह्म आहे अशी वृत्ती होऊ शकत नाही. साखर कशी आहे आणि त्याला ताप आला असेल त्याला साखर कडू आहे काय, तर जिभेचा दोष आहे. साखरेमध्ये सामर्थ्य आहे, तिचं स्वरूपच आहे काय. मग ज्या अर्थी होत नाही त्या अर्थी काय असलं पाहिजे? अशी मुंग्या असते ना, त्या मुंग्यामध्ये काही मुंग्या आपल्या त्याच्यात <clears throat> म्हणजे आमच्याबरोबर चला, बरं म्हणायला लागले, काय हरकत नाही चला. मग ते मुंग्याची धार चालली. एका मुंगीने काय केलं, काही शेंगदाण्याचा तुकडा होता तो तोंडात घेतला, हा कशाचा काहीतरी उदाहरण झालं. आणि मग ते मुंग्याची रांग साखरेच्या याच्याहून जाऊ लागली. कशावर?
मध्ये काय झालं, बाकीच्या मुंग्याला साखर गोड लागायची आणि जिच्या ह्याच्यामध्ये आपला तुकडा आहे तिला साखर काय लागायची नाही. मग त्यांनी सिद्धांत ठोकला, मला विनाकारण लोक आपल्याला फसवेगिरी करतात, साखर गोड आहे म्हणतात. म्हटलं साखर तर मला काय वाटत नाही. अरे त्याप्रमाणे अरे जोपर्यंत तुकडा आहे तोपर्यंत तो तुकडा म्हणजे प्रतिबंध आहे. जोपर्यंत मी देहा भ्रम आहे तोपर्यंत महावाक्य श्रवण करूनही ब्रह्मपदाला प्राप्त होत. महावाक्यात सामर्थ्य नाही का प्रतिबंधामुळे? तसा प्रतिबंध. त्या प्रतिबंधाचे तीन प्रकार केलेले आहे. प्रमाण नाही का? ते बा कुतस्थ ज्ञानम इति चेत बंध परीक्षयात. ज्ञानच होत नाही का? बंध नाही का प्रतिबंध निवृत्त झाला ज्ञान झाल्याशिवाय. प्रतिबंध किती प्रकारचे आहे? असो वापि भूतो वा भावी वर्तते. असो वापि म्हणजे वर्तमान प्रतिबंध, भूत म्हणजे भूत प्रतिबंध आणि भावी प्रतिबंध, असे तीन प्रकारचे प्रतिबंध आहे. त्या प्रतिबंधामुळे आपल्याला ज्ञान होत. वाक्य जरी श्रवण केलं पण प्रतिबंध ज्ञान करू देऊ शकत नाही. जोपर्यंत ताप आहे तोपर्यंत साखर कशी वाटणार? आणि ताप निवृत्त झाल्यानंतर त्याच्याकरता हा 39वा श्लोक. त्रिविध प्रतिबंधता किम इत्याह. त्रिविध प्रतिबिंब त्याच्याकरता दृष्टांत देऊन अधीत वेद वेदार्थ अपि येन मुच्यते हिरण्य दृष्टांतात इदमेव दर्शितम. अधीत वेद वेदार्थ अपि आत्मेन मुच्यते हिरण्यनिधी दृष्टांतात. ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा नवव्या अध्यायामध्ये काय आहे ना, तैसा हृदयामध्ये मी असता सर्व सुखाचा का लोया सहस्त्रवरी लोया परितेत बैसोनी माझं सुवर्णाचं हे नाही का? बरं, कुठं बसला आहे? जमिनीच्या खाली कोण आहे? आणि तिथून काय करतो मग? कारण प्रतिबंध आला जमिनीचा काय आला? हिरण्यनिधी दृष्टांत अगोदर इदमेव इदर्शितम, जमिनीच्या खाली मोहरा काढून ठेवलेल्या काय, पण त्याला त्याची प्राप्ती होऊ शकत. त्याप्रमाणे अधीत वेद वेदार्थ अपि एव न, जोपर्यंत प्रतिबंध आहे तोपर्यंत वेद विद्यार्थ्याचा जरी आपण अभ्यास केला प्रतिबंधामुळे तो मुक्त होऊ शकत. मग काय निवृत्त झाला पाहिजे? प्रतिबंध म्हणजे कार्याच्या विरोधी जो असतो त्याला काय म्हणायचं? तो प्रतिबंध. आता इथे कल्पना करा, ही भिंत आहे, पलीकडे दिसतं का आपल्याला? का दिसत नाही? भिंतच्या काय आला? एखाद्या वेळेला अनेक मोतीबिंद झाला म्हणजे त्याला काय होत नाही. मग ते डॉक्टरांनी काढल्यानंतर त्याला काय होतं? जरी माणसाने अभ्यास केला पण जोपर्यंत आणखी प्रतिबंध आहे, अधीत वेद वेदार्थ आहे, वेद वेदाचा काय केलेलं आहे? चिंतन केलेलं आहे. अपि एव न मुच्यते, प्रतिबंधामुळे तो मुक्त होऊ शकत. हिरण्यनिधी दृष्टांत उपनिषदामध्ये हाच दृष्टांत काय केलेला आहे सांग. ज्या ठिकाणी बसलेल्या ठिकाणी सोन्याच्या काय आहे, पण त्याची त्याला प्राप्ती होऊ शकत नाही. तैसा हृदयामध्ये मी असता सुखाचा आणि का भ्रांत असे का असे आहे. अतीत प्रतिबंध म्हणजे काय त्याचं एक थोडं दृष्टांत देऊ आणि सांगता. अपितेनापि महिषी स्नेन प्रतिबंधता आणि भिक्षुतत्वं न वेद गाथा लोके प्रगीयते. अशी गोष्ट सांगतात, कोणीतरी वेदांताचे पाठ चालू होते, मग एक ग्रस्त आपला आला बघा, म्हणजे त्याने काय केलं, नुकताच संन्यास घेतलेला होता. काय घेतलेला? तत्पूर्वी गृहस्थाश्रम होता, नंतर काय घेतला. आणि जरी तो आणखी पाठाला बसला तरी पाठ काय होईना समजेना. मग पाठ चालू झाले, मग तो म्हणायचा मला पाठ काय होत नाही.
मग आता गुरुजींनी विचार केला, न समजण्यासारखं काय आहे? मग त्याला विचारलं, तुझं कसं काय आहे? त्याचं काय होतं भाव, संन्यास घेण्याच्या पूर्वी कोण्यातरी बाईवरती काय होतं, वेश्येवरती काय होतं. आणि तो जरी संन्यास घेतला, नुसते काही कपडे पांघरले म्हणजे काही ज्ञान येऊन जाते असं कोणा सांगितलेलं आहे का? आणि त्याला हे समजेना बा. मग गुरुजीने खोलून खोलून विचारायला काय केले, मला इतकं मी असं म्हणलं गिराईकच पाहिलं नाही, इतकं सोपं करून सांगतो तरी याला समजत नाही. म्हणलं खरं बोल, काय म्हणलं आहे? तर त्याने जे आणखी पूर्वाश्रमामध्ये ज्या बाईवरती प्रेम केलं तिची आसक्ती होती. पाटाला जरी बसला, पाठ दिसेना, काय दिसायची? त्या आसक्ती फार वाईट असते, साधी गोष्ट नसते. मग काय करता बा? मग त्या गुरुजीने ज्या बाईवरती प्रेम आहे तिच्यातलं तत्व सांगितलं. ज्या हाडा मासावरती तू बोलला त्या हाडावरती प्रेम करणं, मासावरती प्रेम करणं याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट आहे. काय फल मिळणार आहे? सगळं तत्व कोणाचं सांगितलं? त्या बाईचा. त्याचा परिणाम असा झाला, ते बाईवरचं प्रेम निघून कोणावर बसलं? पाठावर. आसक्ती काय झाली? संपली. तो दृष्टांत बहुत प्रतिबंधाकरता आणि विद्यारण्याने घेतलेला आहे. तेव्हा अतिथेनापि महिषी स्नेहेन प्रतिबंधतः भिक्षुतत्वं न वेद गाथा लोके प्रगीयते. अतिथेनापि स्नेहेन महिषी स्नेहेन प्रतिबंधता. मग काही ठिकाणी म्हशीवर प्रेम होतं असं दाखवलेलं आहे, आणि काही ठिकाणी बाईवर ते काय होतं, तुम्हाला जे लागलं ते घ्या. अतीत म्हणजे मागच्या व्यवहारावरून आहे का नाही? प्रतिबंध काय ननु असं सांगितलं. अतिथेनापि महिषी स्नेहेन, मागील याच्यामध्ये त्या राणीवरती प्रेम असल्या प्रेम हाच कोणी प्रतिबंध, त्या प्रतिबंधामुळे भिक्षुतत्व न वेद. गुरुजी जरी पाठ सांगत होते तरी भिक्षू म्हणजे त्या संन्यासाला पाठ समजत.
अशी गाथा कुठे प्रगीयते, अशी गाथा म्हणजे कहाणी कुठेतरी पुराणामध्ये किंवा उपनिषदामध्ये काय केलेली आहे सांगितल्या गोष्टी बिष्टी बराचसा वेळ जातो का. बिल्वमंगळाची काहीतरी गोष्ट सांगणार अतिशय विषयाचा होता बरं का. परिणाम झाला कोणातरी बाईवरती त्याचं काय होतं, प्रेम होता. बराचसा इतिहास होता. आणि पुढे त्याच्या घरी श्राद्ध होतं. काय होतं? श्राद्ध. श्राद्ध ते त्याचं मन दिवसा करमेना. श्राद्धाच्या ऐवजी कोणाचं श्राद्ध करायचं. मग पुढे काय झालं, त्या वेश्येच्याकडे त्याला जायचं होतं. अमावस्येची रात्र, किट्ट काय पडलेलं आहे आणि धो धो करत काय आला, पाऊस आला. नदी दोन थड्या सोडून नदी व्हायला लागली. पण याच्या चित्तात कोणाची वेश्या, मग कशाला मोजत नाही. मध्यरात्री निघाला. किती त्या बाईकडे जाण्याकरता अंधारातून मार्ग दिसेना तरी निघाला. नदीपर्यंत आला. कुठे आला? नदीपर्यंत आल्यानंतर कोणीतरी आपण प्रेत म्हणा किंवा काही म्हणा असं वाहत चाललं होतं. त्याला वाटलं हे नावच आहे, काय आहे म्हणून प्रेतावर बसला. आपण प्रेत दिसण्याच्या ऐवजी काय दिसायला लागलं? नाव दिसायला. आसक्तीमुळे काय होईल काही सांगता येत. म्हणून ते नाव आहे प्रेताने पलीकडे गेला बा. आणि पुढे मग काय झालं, वेश्याच्या घरी जायचं. एक साप असा कुडकुडलेला होता आणि तो खिडकीला धरून असा लोंबलेला होता तो साप. दारं सगळी बंद आणि दिवाचा मेनमेनता होता. साप होता ना. आणि त्याला असं वाटायला लागलं आपण यावं म्हणून बाईने दोर टाकला आपला बाई. म्हटलं काय बाई आपल्यावरती प्रेम आहे, एवढ्या रात्री दोर टाकला होता साप आणि दोर समजून वर चढाला. त्या सापाने कच्च धरलं होतं आपल्या खिडकीचा हे. पुढे आतमध्ये गेला बा. आतमध्ये गेल्यानंतर ते खिडकी होती ना, ती उघडी होती. मग त्या बाईने महाशय पाहिले, विचारपूस केली. म्हटलं कसं काय झालं? वा म्हणायला लागले, काय देवाची कृपा आहे. अहो म्हटलं नदीला पूर होता की. म्हटलं तू नाव टाकली होती की. काय म्हणतो, आता ही नाव टाकली का ते का मोडं होतं. म्हणलं काय प्रेम आहे तुझं माझ्याकरता, तू काय टाकली. मग आता एवढ्या रात्री तुझ्या इमारतीत कसं शिरायचं? वा म्हणला तू, अरे म्हटलं एवढ्या रात्री कसा शिरला तू? वा तू दोर नाही का म्हणला माझ्याकरता टाकला होता. म्हणून मी कशाला दोर टाकला म्हणून दिवा घेऊन बघायला लागले. काय तो दोर नसून काय होता, साप. मग ते तिला वाटलं, म्हटलं तर काय यायला सांगावं आहे काय, सगळ्या मृत्यूतून जिवंत होऊन आला नाही का. प्रेत होतं, नाव होती का प्रेत होतं, आणि तिथून सुद्धा इकडे आला, सगळ्या पाण्यातून आला. काय बरं दोर होता की साप होता? म्हटलं एवढं प्रेम तू कशावर करतो आणि त्याचं फल काय? मग ती बाई थोडी हे होती. म्हटलं जेवढं प्रेम माझ्यावर तो करतो हाडा मासाच्या बाईवर, ते तेवढं जर प्रेम तू कोणावर केलं, चले जाओ बैकुंठा पल्लव न धरे कोण. जितना प्रेम हराम पर उतना हर पर होय. झालं काय, जितना प्रेम हराम पर उतना हर पर होय, चले जाओ बैकुंठ. तर बरंच आहे. त्यांनी ते काही डोळे बिळे फोडून घेतलं ते वगैरे. ते कशाकरता सांगितलं तुम्हाला? ही आसक्ती प्रतिबंध आहे. ते ज्ञानाला काय करते, ती प्रतिबंध करते. याला जोपर्यंत तो भ्रम होता तोपर्यंत भिक्षू पाठ समजू शकत, भिक्षू तत्व न वेद अशी कथा सांगितली जाते. मग गुरुजींनी काय केलं, मग त्या बरं का म्हशीवरचं म्हणा किंवा याच्यावरचं म्हणा, बाईच्या ठिकाणी असलेला प्रेम नाही न काढून कशा काय काढलं पाहिजे असं ते आपल्या ठिकाणी विषय बाधक नाहीत, वृक्षावरती असलेली काय बाधक आहे, आसक्ती बाधक आहे. ज्ञान काय करते, विषय बाजूला करते का त्याची आसक्ती घालवते. असोनी संसारी जीवे अशी गाथा म्हणजे अशी कहाणी आणि सांगितली जाते. याला कोणता प्रतिबंध म्हणायचा?
भूत प्रतिबंध. आणखी पुढे पाहते, अनुसृत्य गुरुस्नेह, गुरुने त्या प्रतिबंधाचा विचार केला आणि महिषा स्नेहमुक्तवान आणि तत्व यथावद्वेष प्रतिबंधस्य संशय. अनुसृत्य गुरु स्नेहम महिषाम तत्व, म्हणून त्या बाईवरचं प्रेम जाण्याकरता बाईच्या ठिकाणी असलेल्या तत्वाचं वर्णन करता झाला. काय काय म्हणायला लागले, रक्तरेत दुर्गंधी जंतू नरक मताने भरलेले षडविकार षडवैरी मिळवणी नवाटाई फाटून गेली. मग असं शरीर त्याच्यातलं तत्व गुरुजींनी काय केलं त्याला सांगितलं. अनुसृत्य म्हणजे त्याला अनुसरून हे तत्व सांगतात. यथावत यश प्रतिबंध क्षय म्हणून आसक्तिरूपी प्रतिबंध गुरुच्या ज्ञानाने काय झाला आणि बरोबर तो पाठ बरोबर जाणता झाला. 50 पैकी अशी कथा आणि आलेली आहे इथं या ठिकाणी दिलेलं आहे बा. आता हा झाला भूत प्रतिबंध. आता दुसरा कोणता प्रतिबंध? वर्तमान प्रतिबंध. त्या वर्तमान प्रतिबंधाची इथे सांग, त्याच्यावरची टीका बघा 42 आहे ना. ते पाहिजे गुरुतत्व गुरुस्तस्य तत्वोपदेष्टा तदीय महिषी स्नेहमुक्तं श्रुत्य आणि तस्यां पैशां तत्त्वं तन्महिषोपाधिकं बहुतत्व दासव्यापि महिषी स्नेहलक्षण प्रतिबंधास्तुतकेन गुरुपरिष्टं तत्त्वं यथावश्य वेद. तेव्हा नाही का गुरुसुद्धा गुरुपदाला काय पाहिजे? योग्य पाहिजे नाही का. ते विचारसागराच्या तिसऱ्या तरंगामध्ये याचा बराचसा काय केलेला आहे, विचार केलेला आहे. गुरु म्हणून घ्यायला काही हरकत नाही, नाही का, पण तशी काय असली पाहिजे म्हणजे आपलंही नुकसान आणि दुसऱ्याचं नुकसान. बरेच गुरु शिष्याच्या गोष्टी असतात ना, सोडून द्या.
आता एक वर्तमान प्रतिबंध, प्रतिबंध वर्तमानो विषयासक्ती लक्षणा प्रज्ञामाध्यम कुतर्कश्च विपर्यय दुराग्रह. प्रतिबंध वर्तमानो विषयासक्ती लक्षणा, वर्तमान प्रतिबंध कोणता? विषयासक्ती लक्षणा. विषयावरती असलेलं जे प्रेम आहे हे प्रेमच तत्वज्ञान प्राप्त करून घेण्याकरता अडथळा करता. म्हणलं त्याच्याकरता त्याचे थोडे विभाग केलेले आहे बघा. प्रज्ञामाध्यम, कुतर्क, विपर्व आणि दुराग्रह. प्रज्ञामाध्यम कोणत्याही कार्याला आणि बुद्धीची आवश्यकता असते. त्या बुद्धीचे सुद्धा काय पडतात, प्रकार पडत असतात. एकाची तीव्र बुद्धी असते, एखाद्याची काय असते मंद बुद्धी असते, आणि एखाद्याची बुद्धी किती सांगा तिचा काही उपयोग होत नाही. अशा पद्धतीचे थोडे प्रकार. माणसाचं जे वैभव असते शरीरामध्ये सर्वात मुख्य केंद्र जर कोणतं असेल ते टिळकांची बुद्धी वगैरे सांगतात. त्यांचा मेंदू मागितला होता इंग्रज सरकारने. काय वास्तविक त्यांचा राजकारण विषय होता कोणता, मग धर्मकारणाविषयी कर्मयोग नावाचं रहस्य काय केलं लिहिलं. बरं, कर्मयोग नावाचा रहस्य देशद्रोही म्हणून त्यांना तुरुंगात टाकलेलं होता इंग्रज सरकारने. तिथे काय काही नाही. आणि तिथे मग कोरे कागद आणि लेखणी, गीतेचं पुस्तक नाही, काही नाही, काही नाही. आणि त्या अशाही अवस्थेमध्ये कर्मयोग रहस्य नावाचा काय अजूनही आहे माझा ग्रंथ लिहिला. लोकांनी विचारलं, म्हणलं का हो तुम्ही हा ग्रंथ लिहिला, काही नाही तुमच्याकडे, जर सरकारला कळाला आणि जर त्यांनी जाळून टाकला तर तुम्ही काय करणार? मग टिळकांनी सांगितलं, म्हणलं बा ग्रंथ जाळणार, इथला जसाच्या तसाच आहे. पुन्हा ग्रंथ त्यांचं बरंचसं सांगतात आहे. जोग महाराजावरती खटला भरला होता, कोणावरती? मानभाऊ पंथीच्या लोकांनी काही शब्द उच्चारून गेले ते, म्हणलं ही जात कोणती आहे वगैरे काय झालं. मग ते विचारून गेल्यानंतर त्याच्यात आणि मानव पंथाचे महंत आले होते ऐकण्याकरता. आणि ते म्हणा टिळकांनी असं म्हणावं, म्हणलं एखाद्या सामान्य माणसाने म्हटलं वेगळं, आणि कोणी म्हटलं हे तर अध्वारी आहे की. मग त्यांच्यावर ते खटला भरला, त्याची तारीख हे. मग या खटल्याचा आपल्याला कोण बघा, टिळकाने वकील पत्र घेतला कोणी, टिळकाने. आणि म्हणले मानभाव पंथ कुठून उत्पन्न झाले आहे? ते म्हणले तिकडे इंग्लंडला लायब्ररी आहे, त्या लायब्ररीमध्ये अमक्या नंबरचं काय आहे पुस्तक आहे, त्याच्यामध्ये पान नंबर, कलम नंबर दाखल झालेले आहे. आणि सांगितल्यानंतर ते पुस्तक आणलं आणि त्याच्यावर असं म्हणलं का हो तुम्ही टीका केली तुमच्या मनाने केली का? मग जोग महाराजांनी उत्तर दिलं, म्हणलं मनाने नाही केली, पुस्तकात जे लिहिलं आहे ते वाचून दाखवलं, आमचा काय नाही त्याच्यामध्ये. म्हणून ते बरोबर वकिली पॉईंटच्या प्रमाणे आणि जोग महाराज निर्दोष सुटले. काय सुटले म्हणजे खूप लोकांना आनंद झाला का टाळ मृदंगा नमका तमका हे ते कधीतरी वाचलं होतं कोणी नाही नाही टिळकाने बरं का. तरी जसं ज्या एखाद्याला बुद्धी काय होते प्राप्त होते. म्हणजे सहज आहे प्रज्ञामांद्यम हा सुद्धा काय नाही तर एक विद्यार्थी होता मारुतीबाबा ते शिकवायचे. मारुतीबाबा म्हणजे आपल्या इथं आहे ना ते मारुतीबाबा, हा मारुतीबाबा नाही. मग एक विद्यार्थी त्याच्यामध्ये ज्ञानेश्वरीमध्ये किंबहुना शब्द आलेला आहे. किंबहुना धनुर्धरांजमाय किंबहुना सर्व सुखी. मग त्याला विचारायचे किंबहुना म्हणजे काय, त्याला फार काय सांगू. पुन्हा आणखी थोडा वेळ गेला की किंबहुना म्हणजे हे काही नाही होत, पालत्या कागदीवर 10 वेळा जरी सांगितलं तरी तसंच आहे. त्याला कोणती बुद्धी मंद. हे काय काय तत्व समजते का? काय काय लोक विद्यार्थी एकदा ऐकलं की मग बुद्धिमंद असणार, दृष्टांत प्रज्ञामांद. बरं आम्ही सांगितलं तुम्हाला बरं का, कुतर्क एक म्हणतो ईश्वर आहे हे सर्व सृष्टी निर्माण करत असतो, हा कुतर्क करतो आहे तरी कशावर, याला कोणता जास्त वर्णन करून सांगायला का बापाचं आणि मुलाचं काय झालं, थोडं भांडण झालं. मग बाप म्हणायला लागला मी तुझा कोण आहे, मुलगा म्हणायला लागला ते सिद्ध कर.
कोणती याला कोणता काय म्हणायचं? कुतर्क. कुतर्कामुळे नास्तिक वर्ग तयार झालेला आहे. काय झालेलं आहे? तेव्हा एक नास्तिकामध्ये काय मानत नसते. बाबा म्हणलं अमके केलं म्हणजे पाप होत असते. कोण सांगतो म्हणला पाप नावाची वस्तू? याला कुतर्क असं म्हणत असतात. दुसरा दृष्टा विपर्यय आणि दुराग्रह. माझंच खरं आहे समजणं. काय समजणे? मग खोटं आहे का काय हे माहिती नाही, मी सांगतो तेच काय आहे. असे चार प्रतिबंध काय झालेले आहे आणि आपले तीनच झाले की आपण सांगितलं. एक प्रज्ञावान झाला, दुसरा कोणता? कुतर्क, तिसरा विपर्यय. विपर्यय म्हणजे काय दिलं आहे बघा, पंचदशी चार दाखवलेले आहे. दुराग्रह म्हणजे माझंच बरोबर आग आग. विपर्यय शब्दाचा काय केलेलं आहे?
चौथा विषयासक्ती बाबा. चौथा विषयासक्ती.
विषयासक्ती म्हणजे बुद्धीचा कमजोरपणा, कुतर्क करणे. विपर्य म्हणजे विषयासक्ती आणि दुराग्रह म्हणजे माझंच खरं आहे. नाही का? अर्जुन काय म्हणतो, माझंच काय आहे ते काय नाही. नयोत्सी इति लाजसी ना महाघोरी. भगवंताची लाज काढतो, मी विचारतो एक आणि तू सांगतो. मग भगवंतानी सांगितलं आता याला तेवढ्यावर काम भागत नाही. अशोचानंद पाप नाही होतो. मला अर्जुना जे शहाणी माणसं असतात मग अशोचानंद शोक करीत नाही. काय करे? आणि तू काय करतो? शोक करतो. इकडे सांगतो आला वेगळं आणि तिकडे सांगतो. मला मूर्ख म्हणावं तर आम्हाला ज्ञान सांगतो. अरे पहिल्या अध्यायामध्ये काय मूर्ख म्हणावं तर ज्ञान सांगतो, बरं ज्ञानी म्हणावं तर तू रडत बसतो. तेव्हा येथे प्रतिबंधाचं वर्णन केलेलं आहे, आणखी बरंचसं वर्णन केलं आहे. क्रमाक्रमाने काय करू.